श्री स्वामी समर्थ. shani amavasya साडेसाती निवारणासाठी योग्य पर्याय. shani amavasya आणि साडेसाती निवारणासाठी विस्तृत माहिती. यात तुम्हाला धार्मिक, ज्योतिषीय आणि दैनंदिन जीवनाशी संबंधित सर्व उपाय सापडतील. shani amavasya व साडेसाती निवारण संपूर्ण माहिती खालीलप्रमाणे. 1. शनिग्रहाचे महत्त्व. शनी हा न्यायाचा अधिपती ग्रह मानला जातो. तो कर्मानुसार फळ देतो. चुकीच्या कर्माला दंड आणि चांगल्या कर्माला यश व कीर्ती. म्हणून शनीची भीती न बाळगता सत्य, प्रामाणिकपणा आणि सेवा हे जीवनातील सर्वोत्तम उपाय आहेत. 2. साडेसाती म्हणजे काय? जेव्हा शनी जन्मराशीच्या आधी जन्मराशीवर आणि नंतरच्या राशीत असतो, तेव्हा साधारण 7.5 वर्षांचा काळ साडेसाती म्हणून ओळखला जातो. या काळात मानसिक ताण, आर्थिक अडचणी, आरोग्य समस्या, कौटुंबिक कलह किंवा कामात अडथळे येऊ शकतात. पण हा काळ नेहमी वाईट नसतो. योग्य उपाय आणि सत्कर्म केल्यास शनी आशीर्वादही देतो. 3. shani amavasya का महत्त्वाची? प्रत्येक amavasya महत्त्वाची असते, पण शनिवारी येणारी amavasya shani amavasya म्हणून अत्यंत विशेष मानली जाते. या दिवशी शनी उपासना, दानधर्म, पितृपूजा आणि साधना यांना विशेष पुण्य लाभते. या दिवशी केलेले उपाय साडेसाती, शनिढैया, शनी महादशा यांचे दुष्परिणाम कमी करतात. 4. पूजाविधी स्टेप बाय स्टेप. सकाळी उठल्यावर 1. स्नान करून काळे कपडे परिधान करावेत. 2. काळे तीळ पाण्यात टाकून स्नान करणे शुभ मानले जाते. शनिदेवाची उपासना. 1. शनिदेवाच्या मूर्तीला अथवा प्रतिमेला किंवा शनी मंदिरात जाऊन तिळाचे तेल अर्पण करावे. 2. काळी उडीद डाळ, काळे वस्त्र, लोखंड, निळे फूल यांचा नैवेद्य द्यावा. 3. ओम शनै शनैश्वराय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. पिंपळ पूजन. 1. पिंपळाच्या झाडाखाली तिळाच्या तेलाचा दिवा लावावा. 2. झाडाला पाणी घालून 7 प्रदक्षिणा घालाव्यात. 3. ओम नमो भगवते वासुदेवाय मंत्र म्हणावा. हनुमान उपासना. 1. शनी अमावस्येला हनुमान चालीसा, सुंदरकांड, बजरंग बाण यांचे पाठ करणे. 2. हनुमानाला चोळा, नारळ व सिंदूर अर्पण करावे. 5. दान व सत्कर्म. काळे तीळ, काळी उडीद डाळ, काळे कपडे, लोखंड, छत्री, चप्पल गरजू लोकांना द्यावेत. कावळ्यांना खाऊ घालावा. शनिदेवाचे वाहन. गरीब, अपंग, अंध व्यक्तींना अन्नदान करणे विशेष पुण्यकारक.
6. विशेष उपाय. शनिवारी किंवा शनी अमावस्येला तिळाच्या तेलात आपला चेहरा पाहून ते तेल शनी मंदिरात अर्पण करावे. काळ्या घोड्याचा नाल किंवा लोखंडी अंगठी मध्यमा बोटात धारण करावी, अर्थात ज्योतिष सल्ल्यानुसार. शनिवारच्या दिवशी केस, नख, दाढी कट करू नये असे शास्त्र सांगते. 7. मंत्रजप. शनिबीज मंत्र ओम प्रा प्रीम प्रोम सहा शनिश्चराय नमः 108 वेळा. हनुमान मंत्र ओम हनुमते नमः. महामृत्युंजय मंत्र रोग निवारणासाठी. 8. दैनंदिन आचरणाने शनी प्रसन्न करण्याचे मार्ग. 1. खोटं बोलू नये, अन्याय करू नये. 2. वडीलधाऱ्यांचा आदर व सेवाभाव ठेवावा. परस्त्रीचा अनादर, मद्यपान, जुगार टाळावा. 4. शनिवारी मदत करणे, गुरु गुरुजी व अपंग व्यक्तींना सेवा करणे. 9. ज्योतिषानुसार महत्त्वाचे उपाय. कुंडलीत शनी कमजोर असल्यास नीलमरत्न धारण करतात, पण हे नेहमी तज्ज्ञ सल्ल्यानेच करावे. शनीसाठी शनी शांती होम किंवा शनी जप केला जातो. साडेसातीतील मध्यकाळ म्हणजेच दुसरा 2.5 वर्षांचा काळ सर्वात कठीण मानला जातो. त्या काळात नित्य उपासना व दान महत्त्वाचे. 10. निष्कर्ष. शनी अमावस्येला उपाय, पूजा, दान हे नक्कीच फलदायी आहेत, पण लक्षात ठेवा, शनी वाईट नाही, तो फक्त कर्माचा लेखाजोखा करणारा न्यायाधीश आहे. जर आपण चांगले कर्म, सेवा, सत्य व धर्ममार्ग पाळला तर शनी प्रसन्न होतो. धन्यवाद.